Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील ओतूर बस स्थानकामध्ये दिवसभरात अनेक ST buses धावत असतात. यापैकी काही बसेसची अतिशय दुरावस्था झाली आहे. त्यामुळे प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. मात्र या सर्व गंभीर प्रकाराकडे कोणाचंही लक्ष नाही. त्याचप्रमाणे ओतूर बस स्थानकाचं देखील पूर्णतः हाल झालेले दिसत आहेत. सर्वत्र घाणीचं साम्राज्य, आजूबाजूला पसरलेली दुर्गंधी आणि कडक उन्हाळ्यात बस स्थानकात विश्रांतीसाठी ये जा करणाऱ्या प्रवाशांना देखील हे बस स्थानक धोक्याचं वाटतंय. खासगी वाहनांच्या बेशिस्त पार्किंगच्या विळख्यात हे बस स्थानक असतानाही या सर्व प्रकाराकडे ST प्रशासनासह नारायणगाव आगाराचं देखील पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. प्रवाशांच्या जिव्हाळ्याची ST दिवसेंदिवस प्रवाशांकरिता धोक्याची होत असल्याची चर्चा या बस स्थानकातील प्रवासी करताना दिसत आहेत. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.